देशभरामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा चालली. त्याचप्रमाणे मुंबईमध्ये सुद्धा मुंबई न्याय यात्रा आम्ही सुरू करत आहोत आणि या माध्यमातून मुंबईकरांच्या प्रश्नांना आवाज देणं, जसं मी मगाशी पण सांगितलं की कायदा सुव्यवस्था असेल, अ, पायाभूत सुविधा असतील, त्या व्यतिरिक्त हॉस्पिटल्स असतील, या सगळ्या विषयावरती आम्ही येणाऱ्या काळामध्ये बोलणार आहोत.
वर्षा गायकवाड बोलत आहे.
मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये एक तणावाचं वातावरण करण्याचा प्रयत्न चाललाय, जातीय तेढ निर्माण करण्याचं वातावरण चाललंय, सामाजिक सलोखा बिघडवण्याचं वातावरण चाललंय. अशा वेळेला ही मुंबई न्याय यात्रा जी मुंबईला जोडण्याचं काम करेल आणि मुंबईसाठी लढण्याचं, भिडण्याचं आणि मुंबईला न्याय मिळवून देण्यासाठी आज जे मोठ्या मोठ्या मित्र लाडक्या मित्रांच्या योजना सुरू आहेत, या मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आता आम्ही बघतोय की हॉस्पिटलची काय दुरावस्था झालेली आहे, आरोग्य व्यवस्थापनाबद्दल मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा आहे. जसं मी मगाशीच मला सांगितलं पाहिजे त्यांना की आज महिलांचे अत्याचार वाढलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाला येणाऱ्या काळामध्ये कोळीवाड्यामध्ये आम्ही जाऊ, कोळींशी आम्ही कोळीवाड्यामध्ये जाऊन कोळी लोकांशी भेटू, इतर प्रश्न जे आहेत त्यांच्याशी भेटू. मला काही लोकांनी सांगितलं की इथं काही जमिनी आहे, जसं जेव्हीएस कॉलेजच्या बाबतीमध्ये काही लोकांनी मला सांगितलं की तो सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे. बाजूची जमीन जी आहे ती मोठ्या विकासकाला देण्याचं काम झालेलं आहे. भाजपाने आणि भाजपाच्या मित्रांनी किती मुंबईमधल्या जागांवरती त्या ठिकाणी आपलं स्वतःच काय म्हणतात त्याला कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मुंबई महानगरपालिकेच्या कार्यालयापासून रस्त्याच्या जमिनीपर्यंत ज्या मोक्या मोक्याच्या जागा ज्या आहेत ते घेण्याचं काम चाललंय. सगळे प्रश्न येणाऱ्या काळामध्ये करू, पण मुंबईकरांचे मूलभूत प्रश्न जे आहेत त्याच्यावर आम्ही येणाऱ्या काळामध्ये
ही यात्रा नेमकी कशी असणार आहे? किती दिवसाची खरं तर ही यात्रा असणार आहे?
खरं तर आम्ही प्रयत्न करतोय की आम्ही मुंबईभरामधल्या सगळ्या एरियामध्ये जावं. आपल्याला माहितीये की सोळाला आणि वीसला कार्यक्रम आहे, त्याची मी आता आधीच आपल्याला सकाळी सांगितलेलं आहे की सोळाला षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीची मिटिंग आहे आणि वीस तारखेला जो आहे तो आमचा बीकेसी मध्ये जो कार्यक्रम होणार आहे, ज्याच्यामध्ये आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय राहुल गांधीजी येणार आहे, राजीवजींच्या जयंतीच्या निमित्ताने तो कार्यक्रम होणार आहे. आणि हे कार्यक्रम सोडून या दोन तीन दिवस सोडून ही यात्रा रोज सुरू राहील, प्रत्येक मतदारसंघामध्ये जाईल, प्रत्येकाला बरोबर घेऊन ही यात्रा जाईल.